आम्ही तिघं भाऊ तसे एकत्र खेळायचो. खाणं पिणं सगळं एकत्रच असायचं. तरीसुद्धा अगदी पहिल्यापासून धाकट्या कुमारशी माझं जास्त जमायचं. कुमार लहानपणी दिसायचाही खूप गोजीरवाणा. आमच्या मॉडर्नमधल्या चित्रकला शिकवणाऱ्या खरे मास्तरांनी कुमारचं एक छान रेखाचित्र काढलं होतं. दिग्दर्शक Ram गबाल्यांनी जेव्हा चिनी आक्रमणाच्या पार्श्वभूमीवर छोटा जवान नावाचा चित्रपट काढायचं ठरवलं, तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यातल्या त्या छोट्या जवानाच्या भूमिकेसाठी कुमारला विचारलं होतं. पण का कोणास ठाऊक कुमार त्यांना नाही म्हणाला. Ram गबाल्यांनी खूप समजावलं की अरे कुमार, यात आपली घरचीच मंडळी आहेत, सुलोचनाताई आहेत. खरं तर कुमार सुलोचनाताईंचा फार लाडका बरं का. तो सुलोचनाताईंना उंतुनताई म्हणायचा. पपांच्या बोलविता धनी नामक चित्रपटाच्या प्रीमियरचा वेळचा एक फोटो कुमारच्या संग्रही आहे. त्यात गोंडस दिसणारा कुमार सुलोचनाताईंच्या खांद्यावर झोपलेला आहे. तर सुलोचनाताई आहेत, जागीरदार काका आहेत, मी घेईन रे तुझ्याकडून नीट करून, तरी कुमार तयार झाला नाही. मग ती भूमिका नंतर महेश कोठारेनं केली. पण अशा या कुमारला लहानपणी राक्षसाची फार भीती वाटायची. त्या काळात आमच्याकडे चांदोबा नावाचं मासिक यायचं. त्यात अशा भयानक राक्षसांच्या वगैरे गोष्टी असायच्या. त्याची कुमारला फार म्हणजे फार भीती बसली होती. त्यामुळे संध्याकाळ झाली आणि अंधार पडायला सुरुवात झाली की तो घराची दारं बंद करून घ्यायचा आणि कुठेतरी असा गप्प बसून राहायचा. थोडा मोठा झाल्यावर त्याच्या मनातली भीती गेली असावी. आता कुमारचं लहानपणीचं रडणं हा एक वेगळाच प्रकार असायचा बरं का. योगासनं करताना घालतात तशी मांडी घालून एका सुरात आणि बराच वेळ रडायचा. हा, आता त्याचं थांबावं म्हणून सगळ्यांनी केलेल्या प्रयत्नांकडे तो अजिबात लक्ष द्यायचा नाही. एकदा जर त्याचा रडं थांबावं म्हणून आमचा नेमा काका त्याला जवळच्या पोलीस चौकीत सुद्धा घेऊन गेला होता. पोलिसांचं समजावणं सुद्धा त्यांनी शांतपणाने ऐकून घेतलं, पण रडणं काही थांबवलं नाही.
मी, कुमार आणि आमच्या Venketesh माडगुळकरांची मुलगी ज्ञानदा एका दिवशी शिशुज्ञानदीप नावाच्या बालमंदिरात जाऊ लागलो. त्या दिवशीची तर वेगळीच गंमत. मी आणि बाबी म्हणजे ज्ञानदा आम्ही निमूटपणे रिक्षात बसलो, पण कुमार काही केल्या रिक्षात बसायला तयार होईना. एका बाजूनी त्याला आत बसवलं तर रडत रडत तो दुसऱ्या बाजूनी बाहेर पडायचा. <laughs> मग नंतर आम्ही त्या शाळेत छान रुळलो. त्या शाळेत तीन मंगलाताई होत्या बरं का. एक मंगलाताई घांगरेकर, दुसऱ्या मंगलाताई सोनटक्के आणि तिसऱ्या शाळेच्या मालकीणबाई मंगलाताई करंदीकर. त्या खूप प्रेमळ होत्या, दिसायलाही खूप खानदानी सुंदर. एकदा आमची एम्प्रेस गार्डन पाहायला सहल गेली होती. मी आणि कुमार उशिरा शाळेत पोचलो. त्यावर शाळेची बस निघून गेली होती. आमची सहल चुकणार यांचं मंगलाताई करंदीकरांना खूप वाईट वाटलं. मग त्यांनी स्वतःच्या खाजगी गाडीतून आम्हाला एम्प्रेस गार्डनच्या रस्त्यावर नेलं. गंमत म्हणजे शाळेची भली मोठी बस जणू आम्हा दोघांची वाट बघत रस्त्याच्या कडेला उभी होती. त्यातून मग आम्ही दोघंच आरामात इतरांना जॉईन झालो आणि त्यावेळेला आम्हाला त्याचं फार अप्रूप वाटलं होतं. लहान असल्यापासून कुमार बापांचा खूप लाडका. त्याला ते लाडानं कोंबडी म्हणायचे. पण लिहिण्यात दंग असले की ताई लहानग्या कुमारला एक पंचा नेसवायची बरं का, आणि सांगायची, अरे पप्पांना जाऊन विचार म्हणा जेवायला किती अवकाश आहे. मग अगदी लहानगा कुमार पप्पांच्या लिहिण्याच्या खोलीत जाऊन त्यांना विचारायचा, पप्पा जेवायला किती अवकाश काश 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 आहे? पप्पा आणि त्याचे मित्र खूप हसायचे. शाळेतल्या एका स्नेहसंमेलनात भारतातल्या विविध प्रांतातल्या लोकांचं वैशिष्ट्य सांगणारा असा एक कार्यक्रम होता. त्यात मी बंगाली बाबू तर कुमार झाला होता मद्रासी. तो हातवारे करून म्हणायचा, मद्रासला आमच्या केव्हा याल तेव्हा याल, इडली डोसा खाऊन खुशच व्हाल. पप्पा नंतर अनेक दिवस कुमारची ही नक्कल करून दाखवत असत. पंचवटीतले काही खेळ हे माझे आणि कुमारचे असे खास होते. थोड्या अंतरावर आम्ही उभी राहायचो आणि हाताचे दोन्ही पंजे समोर पसरून आ असं ओरडत एकमेकांना ते पंजे भिडवायचो. त्या काळी चित्रपटाच्या आधी भारतीय समाचार चित्र दाखवत असत. त्यात दोन नेत्यांच्या भेटीचे प्रसंग असत. मी आणि कुमार ते प्रसंग घरच्यांच्या समोर सादर करीत असू. म्हणजे एका बाजूनी विनोबा म्हणजे मी आणि दुसऱ्या बाजूनी नेहरू किंवा आणखी कोणीतरी. घाईघाईनं चालत यायचो आणि एकमेकांना घट्ट मिठी मारायचो.
देवपूजेची कुमारला अगदी लहानपणापासून आवड. भावे काका तर त्याला भगवत भक्त कुम्या असंच म्हणत. आईचं म्हणजे पपांच्या आईचं तर कुमार वाचून पान हलत नसे, कारण पुण्यात असो की माडगुळला तो अतिशय नियमाने आणि निष्ठेनं देवपूजा करायचा. एकदा माडगुळ्यात एक गमतीशीर प्रसंग घडला बरं का. गावात कोणीही साधू संन्याशी किंवा सच्छील आध्यात्मिक जाण असणारा मनुष्य आला तर आई त्याला घरी बोलवून त्याची यथासांग पूजा, भोजन प्रबंध, दक्षिणा वगैरे सोपास्कार अगदी व्यवस्थित करत असे. एक दिवस एक बालसाधू आले. नियमाप्रमाणे आईने त्यांचा आदर सत्कार वगैरे केला. आमच्याच वयाच्या मुलाच्या आई पाया पडतीये, त्याची एवढी आवभगत करतीये हे पाहून मी आणि माझ्या चुलत भावंडांना म्हणजे प्रकाश, दिलू, आम्हाला सगळ्यांना त्या बालकाचा इसाळ वाटत होता. कुमार मात्र छान मुक्ता वगैरे नेसून पूजेत घडलेला होता. तो बालसाधू मोठ्या कौतुकानं कुमारचं निरीक्षण करत होता. तेवढ्यात आमचा चाहटळ दिल्या तिथून चाहे कोई मुझे जंगली का हाई असा अतिशय रासवट आवाजात म्हणून तिथून गेला. ते त्या बालसाधूनं न्याहाळलं आणि मग मी तिथंच होतो तर मला म्हणाला, पाहिलं ते आत पूजा करतायत, त्यांच्या चेहऱ्यावर किती तेज आहे, नाहीतर मगाचा तो मुलगा टराटरा करत गेला. हे मी नंतर दिल्याला अर्थातच आवर्जून सांगितलं. तेव्हा त्यांनी बालसाधूला उच्चारून चार अस्सल माणदेशी शिव्या हासडल्या आणि विषय संपवला. आमच्या तिघांचा विचार केला तर कुमार अभ्यासात खूपच हुशार होता आणि तो नेहमी अ तुकडीत असे, मी आणि शिरू क तुकडीमध्ये. अहो एकदा तर मला फ तुकडीसुद्धा मिळाली होती. थोडा मोठा झाल्यावर तो आईला ॲनाफिलिस डासांच्या उत्पत्तीविषयी वगैरे सांगायचा आणि तीही बिचारी नातवंडाकडे अति कौतुकाने बघत ऐकत राहायची. अशा वेळी मी माझ्या जन्मजात टवाळ स्वभावानुसार अनुसरून सांगायचो, अगं आई, तो तुला माहिती सांगत नाहीये, तो त्याच्या अभ्यासाची रिव्हिजन करतोय. पण माझ्या या गौप्यस्फोटानंतर सुद्धा तिच्या नजरेतलं कौतुक जरासुद्धा कमी होत नसे. चित्रपटसृष्टीत एवढा नाव लौकिक मिळवून सुद्धा पप्पांनी कधी गाडी घेतली नव्हती. एकदा तर नटवर्य धुमाळांनी पप्पांसाठी म्हणून नवी कोरी गाडी पंचवटीच्या दारात उभी केली आणि किल्ल्या पप्पांच्या हातावर ठेवल्या. तरीसुद्धा पप्पांनी गाडी घेतली नाही, कारण गाडी घेतली तर तुमच्या आईच्या जीवाला धोका आहे असं त्यांना कोण्या ज्योतिषानं सांगितलं होतं. आपले दोन्ही लेक कीर्तिवंत आहेत ह्याचा पुरेपूर आनंद आईने घेतला होता. पण तिची गाडीबद्दलची आसुशी मात्र कायम होती. हं. एकदा ती कुमारला म्हणाली, कुमार राजा, मला तू मोठा झालास की तुझ्या गाडीतनं फिरायचंय रे. त्यावर कुमार म्हणाला, अगं आई, मी गाडी घेईन मोठा झाल्यावर, त्यात तुला बसवी नाही, तुला काय कळणार नाही ग.
आमची आई कुमारचं हे वाक्यसुद्धा अगदी कौतुकानं सगळ्यांना सांगत बसायची. कुमारला मी अनेक टोपण नावाने हाक मारत असे. पुजाऱ्या, गुजरात्या अशी बरीच काही. पण कुमार खरंच स्वभावानं खूप भाबडा होता. आमचा बडूकाका रोज संध्याकाळी मागच्या तुळशी कट्ट्यावर बसून आम्हाला श्लोक सांगायचा. त्यात काही वेचक संस्कृत श्लोक, विनोबांची प्रार्थना असं सगळं असायचं. मी आणि शिरू थोडी तंगळमंगळ करत बसायचो. कुमार मात्र डोळे मिटून मागे पुढे डोलत तल्लीनतेने श्लोक म्हणायचा. एकदा तर गंमतच झाली. बडूकाका श्लोक सांगून झाल्यावर म्हणाला, आज तुम्हाला एक इंग्लिश गाणं सांगतो. आणि मग त्यांनी के सरा सरा हे त्या काळी बरंच लोकप्रिय असणारं गाणं, अर्थात आपल्या स्वतःच्या चालीत, कारण त्याचंही संगीताचं ज्ञान तसं पप्पांसारखंच होतं बरं का, तर ते त्यांनी म्हणायला सुरुवात केली. कुमार बिचारा ते गाणंही हात जोडून आणि डोळे मिटून म्हणायला लागला. आम्हा भावंडांना चेष्टेला एक नवा विषय मिळाला. कुमारचं अक्षरही अतिशय सुंदर होतं बरं का, म्हणजे अगदी शेवटपर्यंत होतं. मला एक प्रसंग आठवतोय. 62च्या चिनी आक्रमणाच्या वेळी मला एकदम मिलिटरी ट्रेनिंग याची सुरसुरी आली. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये एक महिन्या दीड महिन्याचा कोर्स होता. तो करायचा असं मी ठरवलं. पप्पांनी कौतुकाने परवानगी दिली. रायफल शूटिंग, हॉर्स रायडिंग असं बरंच काय काय असायचं. एका संध्याकाळी सगळे अटेन्शनमध्ये उभे असताना प्लॅटून कमांडरनी माझं नाव पुकारलं. मी थोडासा घाबरीतच पुढे गेलो. कमांडरने एक पत्र पुढे करत म्हणलं, अरे हे पत्र कोणाचं? माझ्या भावानं लिहिलंय, मी अक्षर ओळखून म्हणालो. काय अप्रतिम अक्षर आहे. ते पत्र सगळ्या प्लॅटूनला दाखवत तो म्हणाला. आणि त्या पत्राचं मग मी जाहीर वाचन केलं आणि कॉलर ताठ झाली. थोडे मोठे झाल्यावर म्हणजे 9वी 10वीत गेल्यानंतर आमचा मस्त ग्रुप जमला. म्हणजे आम्ही तिघं, म्हणजे मी, बाबी आणि कुमार, आम्ही तिघंही मॅटिनी सिनेमा बघायला एकत्र जाऊ लागलो. लहान असताना सिनेमाच्या नावाच्या आधी संत असं असल्याखेरीज ताई आम्हाला खरं तर जाऊ द्यायची नाही बरं का. शिवाय धाकट्या दीपाला बरोबर घेऊन जायचं ही एक आणखी जाचक अट असायची. म्हणजे आम्ही सिनेमाला चाललोय याचा सुगावा लागला की दीपा हट्ट करायची. कुमारनं झटकायचा प्रयत्न केला तर ती भयंकर रडारड करायची. त्यामुळे तिला न्यावंच लागायचं. आमची वय वाढल्यावर मात्र ताईनं तिच्या जाचक अटी काढून टाकल्या. एवढंच नव्हे तर कोणतंही Marathi पिक्चर पुण्यात लागलं की त्याचं पप्पा आणि तात्यांना हटकून निमंत्रण यायचं.
ते निमंत्रण तर आम्ही आमची मिरासदारी समजायचो. कारण पपा आणि तात्या दोघंही लिहायचं काम संपलं की त्या सिनेमाकडे डोंकून सुद्धा बघत नसत. मग प्रीमियरला येणं बिणं तर लांबच्या गोष्टी. त्यामुळं आमचं फावे. एकदा एका पिक्चरचं निमंत्रण आलं नाही तेव्हा त्याविषयी आम्ही रागारागाने चर्चाही करायचो. पण कधी कधी कुठलंच निमंत्रण नसे. मग आम्ही सकाळमधल्या जाहिराती धुंडाळत बसायचो. एकदा तात्यांच्या अक्षर बंगल्यात अशा जाहिराती धुंडाळत असताना कुमारनं एका पिक्चरचं नाव वाचलं, भागम भाग. शी, काय नावं ठेवतात ना पिक्चरची, बाबी म्हणाली. तेवढ्यात तात्या हॉलमधून त्यांच्या स्टडीकडे जात होते. त्यांच्या कानावर हा संवाद पडला तेव्हा ते म्हणाले, अरे ते पिक्चर मीच लिहिले. आणि मग आमचे चेहरे पाहण्यासारखे झाले. पण कधी कधी आमच्या संवादातून नवीन माहितीसुद्धा मिळे. तात्याने एक पिक्चर लिहिलं होतं बरं का. त्यासाठी पप्पांनी एक कव्वाली सदृश गाणं लिहिलं होतं. ते असं होतं, हा पार पिंपळाचा हा तो करंज ओढा, हा पार पिंपळाचा हा तो करंज ओढा, अजूनही कसा न आला त्याचा सफेद घोडा, हे काम ने तडीला हाजी मलंग बाबा. करंज ओढा, एक किती छान नाव आहे ना ओढ्याचं, आज पाबी म्हणाली. तिचं ते बोलणं ऐकून तात्या म्हणाले, अरे ते नाव आमच्या माडगुळच्या ओढ्याचं. मी अण्णा आमच्या लिहिण्यात जी कुठली नावं येतात ना ती सगळी गावाकडची. आम्ही कुठेही जरी हिंडत असलो तरी आमचं मन आमच्या माणदेशातच गिरट्या घालत असतं. एकदा पंचवटीत आम्ही तिघही मिळून फळ सांबार तुऱ्या लग आला ही लावणी टेबल बडवत आमच्या परीनं रंगवत होतं. तेवढ्यात लीलात्याची एक मैत्रीण वना म्हणून ती अवचितपणे तिथं आली. एकदम काय बोलावं ते न सुचून मी त्या एकदम हाय असं म्हणालो. ती जरा चमकली, पण नंतर तिलाही प्रचंड हसू आलं. असे गमती जमतीत आमचे दिवस चालले होते. माझ्या मॅट्रिकच्या परीक्षेनंतर आम्ही तिघही एकदा माडगुळला गेलो बरं का. खाण्यापिण्याची नुसती चंगळ. मग एकदा चुलत भावंडांच्या बरोबर माडगुळ्याच्या जवळ एक बुधियाळ नावाचं तळ आहे, तिथं आम्ही सगळे सायकलवरून गेलो. तात्या सांगायचे की त्या तळ्याचं काम संस्थानी आमदानीत 100 वर्ष चाललं होतं आणि त्यांचे आजोबा म्हणजे ज्यांना बाबा बामण असं म्हणायचे तिथं काही दिवस नोकरीलाही होते. तर आम्ही त्या तळ्यावर पोचलो, टळटळीत दुपार झालेली, मरणाची तहान लागली हो. तिथं एक डाकबंगला होता पण तो बंद. मग मला एक युक्ती सुचली. माझ्याकडे एक जुना कॅमेरा होता. मी तिथल्या रखवालदाराला बोलवून म्हटलं, अहो या बंगल्याचे आम्हाला आतून फोटो काढायचे पेपरात छापण्यासाठी. त्या बिचाऱ्यानं लगेच बंगला उघडला. आम्ही सगळे आत घुसलो. छान तयारी होती. फ्रेश झालो, थंड पाणी प्यालो, फोटोही काढले. नंतर त्या रखवालदाराचंही काढले. तो बिचारा रंगीत पटका वगैरे बांधून घाईघाईनं आला.
त्याला दोन बायका होत्या, त्याही नटून थटून आल्या, त्यांचेही फोटो काढले. मग निघालो. सगळं मस्त पार पडलं, फक्त त्या कॅमेऱ्यात फिल्म नव्हती एवढंच काय ते. कॉलेजात मात्र आमची तिघांची फारकत झाली. म्हणजे काय, आम्ही होतो एकाच कॉलेजात, पण विषय वेगळे वेगळे होते. भेटी मुश्किलीनं व्हायच्या. आता एकदा मी फेकलेला कागदी बाण चुकून बाबीच्याच केसात रुतून बसला होता एवढंच. मी चुकून सायन्सला गेलो, कसा तरी पदवीधर झालो आणि काहीतरी सटरफटर शिकायला मुंबईला निघून गेलो. कुमार मात्र उत्तम मार्कांनी BSc झाला. त्याला खरं तर मेडिकलला जायचं होतं, पण एव्हाना सीट्स विकायची प्रथा सुरू झाली होती. पप्पांनी त्याच्या ॲडमिशनसाठी खूप प्रयत्न केला, तो त्यांना साधला नाही. मग तो MSc झाला, तिथेही त्याला उत्तम गुण मिळाले. एव्हाना बिझनेस करायचं भूत आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर सवार झालं होतं. कुमारला खरं तर झकास नोकरी करता आली असती, पण ती न करता तो आम्हाला येऊन मिळाला. आम्ही तिघं भावंडच काय, पण बाबीनं सुद्धा कसला तरी उद्योग सुरू केला. 18 विश्व दारिद्र्यातून अख्ख्या कुटुंबाला वर खेचून काढणाऱ्या पपा आणि तात्यांना आमचे बिझनेस करणे जरी भिकेचे डोळे वाचायचे. आमचे तात्या म्हणजे Venketesh Madgulkar कधी कधी म्हणायचे सुद्धा, अरे चांगल्या नोकऱ्या शोधायच्या ते सोडून ही पोर फॅक्टऱ्या कसल्या काढतायत. धंदा जमला नाही आणि आम्ही सगळेच आपापल्या पद्धतीने भरकटलो, यथावकाश स्थिरावलो. कुमारला मात्र स्थिरावायला आणखी थोडा वेळ लागला. मग त्याने लिखाणावर लक्ष केंद्रित केलं. आज त्याच्या लेखणीतून उतरलेलं कळशीच्या तीर्थावर हे आत्मचरित्रपर पुस्तक मराठीतल्या नामवंतांना आणि रसिकांना खूप भावलंय. आपल्या सुंदर अक्षरात तो सातत्यानं लिहित राहिलाय आणि मला खात्री आहे माडगुळकर बंधूंचं नाव पुढे चालवणारी एखादी साहित्यकृती आमच्या कुमारच्या हातून निश्चित निर्माण होणार आहे.